आचार्य चाणक्य म्हणतात की वेळ ही जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. वेळ सर्वांसाठी सारखीच असते. ती कधीही श्रीमंत, गरीब किंवा उच्च नीच पाहत नाही. वेळ कोणासाठीही थांबत नाही आणि परतही येत नाही. म्हणूनच ज्याला वेळेची किंमत समजली त्याचा आयुष्यात कधीच पराभव होत नाही. जे ज्यावेळी करायचे ते त्यावेळीच करायचे, कारण जीवनात पैसा, मित्र, प्रसिद्धी, माया, प्रेम सगळं सगळं परत मिळवता येतं. मात्र एक गोष्ट परत कधीच मिळवता येत नाही, ती म्हणजे गेलेली वेळ. बऱ्याच वाईट प्रसंगानंतर येणारी अक्कल म्हणजे शहाणपण, जी नंतर अनुभव या नावाने ओळखली जाते. ही अक्कल कमवण्यासाठी वेळ नावाची अमूल्य वस्तू परत न मिळणाऱ्या मुद्दल आणि भांडवलासारखी खर्च करावी लागते. म्हणूनच वेळ निघून गेली म्हणत पश्चाताप करण्यापेक्षा उरलेल्या वेळेत असे प्रताप करा की सर्वांनी तुमचा सन्मान केला पाहिजे. जीवनात सर्वात मोठा गुरु असतो तो काळ, कारण काळ जे शिकवतो ते कुणी शिकवत नाही. मिनिटांची काळजी घ्या, तास स्वतःची काळजी घेतील. ध्येय गाठण्यासाठी जे योग्य वेळी निर्णय घेतात त्यांना यश नक्कीच मिळते. त्यांना भविष्यात फार कमी समस्यांना सामोरे जावे लागते. आणि हे सर्व वेळेचे महत्त्व समजून त्याचा सदुपयोग केल्यामुळे शक्य होते. यशस्वी लोकांना वेळेच्या मूल्याची तीव्र जाणीव असते. वेळ जाण्याआधी वेळेची किंमत ओळखा. स्वतःला घडवण्यात आपला इतका वेळ खर्च करा की तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. जे लोक तुम्हाला आवडत नाही अशा लोकांबद्दल विचार करण्यात एक मिनिटही वाया घालवू नका. शौर्य आणि वेळ हे दोन सर्वात शक्तिशाली योद्धा आहेत. गेलेली वेळ पुन्हा येत नाही. वेळ जाण्याआधी वेळेची किंमत ओळखा. वेळ वाया तर आयुष्य वाया. जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. वेळ तशीही निघून जाणारच आहे. प्रश्न आहे तुम्ही त्याचा कसा वापर करता. वेळेचे महत्त्व जाणून घ्या. जगातील सर्व पैसे देऊन गेलेला एक क्षण परत मिळवला जाऊ शकत नाही. फुलपाखरू महिने मोजत नाही, मात्र क्षण मोजतात आणि त्यांना पुरेसा वेळ असतो. वेळ हीच ती गोष्ट आहे जी आपण सर्वांना सगळ्यात जास्त हवी असते, पण हीच ती गोष्ट आहे ती आपण सर्वात वाईट पद्धतीने वापरतो. समस्या अशी आहे की तुम्हाला वाटतं तुमच्याकडे वेळ आहे. आपल्या वेळेपेक्षा अधिक मौल्यवान एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपण तो वेळ कशावर, कोणावर, किती खर्च करतो. प्रत्येक जाणाऱ्या क्षणाचा सर्वात मोठा फायदा आहे आणि तो फायदा म्हणजे तो क्षण आपला स्वतःचा आहे. तो क्षण आपण कुठे खर्च करतो हे फक्त आपल्या हातात आहे.
लक्षात ठेवा, आयुष्यात कठीण वेळ कधीच शेवटपर्यंत राहत नाही, पण जे लोक कठीण राहतात तेच शेवटपर्यंत टिकतात.